कासार्डे माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गणेश जेठे यांनी विद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊन आजपासून आपले घर, परिसर, शाळा, कॉलेज आणि सार्वजनिक ठिकाणी कुठेही कचरा टाकणार नाही आणि पडलेला कचरा दिसल्यास तो उचलून परिसर स्वच्छ ठेवीन अशा प्रकारची शपथ घेऊन सर्वांनी स्वच्छतेचा निर्धार केला. पत्रकारितेतून सर्वांना काटेकोरपणे दिशा दाखवत असतानाच आता पत्रकार गणेश जेठे यांचा स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी जनजागृतीचा उपक्रम गेले अनेक दिवसांपासून सुरू असून पर्यटक, शाळा, कॉलेज आणि परिसरातील सर्वांना अशा प्रकारचा संदेश दिला जात आहे. जेठे यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
विकास है असं म्हटलं जातं. त्यामुळे माझी मुलांना सगळ्या विनंती आहे, आम्ही जे आलेलो आहोत ते तुम्हाला हे सांगण्यासाठी, विनंती करण्यासाठी की तुम्ही कुरकुरेचं पाकिट खरेदी केलं, तुम्ही चॉकलेटचं खरेदी केलं, तुम्ही चण्याची पुडी खरेदी केली, तुम्ही बिस्किटचा पुडे खरेदी केला, तर कोणत्याही परिस्थितीत आजपासून रस्त्यावर टाकायचं नाही. तुम्ही तुमचं घर स्वच्छ ठेवता, मोठा बंगला बांधतो आपण, घर बांधतो, ते घर स्वच्छ ठेवतो, तसं गाव स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे शाळकरी मुलांनी कृपा करून, सर्व मुलांनी इकडे लक्ष द्या, कृपा करून तुम्ही रस्त्यांवर कचरा टाकू नका. तुमच्याकडचा चॉकलेटचा कागद, बिस्किट पुड्याचा कागद तुमच्या दप्तरामध्ये ठेवा आणि तो घरी नेऊन बकेटमध्ये टाका किंवा शाळेमध्ये बकेट असेल तर त्या शाळेमध्ये टाका, परंतु वाटेत टाकू नका अशी विनंती करण्यासाठी आणि एक स्वच्छतेचा निश्चय देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आम्हाला ही संधी दिली या ठिकाणी ते कार्याध्यक्ष पाताळे साहेब, मुख्याध्यापक कुचेकर सर आणि याचं नियोजन ज्यांनी केलं ते मारकड सर यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि मी तुम्हाला सर्वांना तर मी तुम्हाला स्वच्छतेची निश्चय देतो आहे, तो स्वच्छतेचा निश्चय तुम्ही माझ्या मागून म्हणायचा आहे. मी माझ्या भारत देशाचा जबाबदार नागरिक असून आज स्वच्छतेचा निश्चय करत आहे. मला माहित आहे की माझा देश विकसित बनायचा असेल तर माझे घर, गाव, शहर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे.
माझ्या घराबाहेरील रस्ते, शाळा, सरकारी इमारती, सरकारी रुग्णालये, बस स्थानके, सार्वजनिक ठिकाणे, नद्या, नाले, विहिरी, तलावे स्वच्छ ठेवण्याची माझी जबाबदारी आहे. म्हणून मी प्लास्टिकचा वापर टाळणार आहे. चॉकलेट, कुरकुरे व इतर खाद्यपदार्थ, विविध वस्तू यांचे प्लास्टिक, कागदी कव्हर सार्वजनिक ठिकाणी न टाकता तो योग्य ठिकाणी ठेवेल. यापुढेही मी कधी प्लास्टिक व इतर कचरा नदी नाल्यांमध्ये टाकणार नाही. किंबहुना कुणी टाकला तर उचलून योग्य ठिकाणी ठेवेल. तसे करण्यास मी माझे मित्रांना प्रवृत्त करेल. यापुढे माझ्या घराबरोबरच माझे गाव, माझं शाळा, माझं शहर स्वच्छ ठेवण्याचा निश्चय मी करत आहे.
Sindhureporterlive, Kasarde.